नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत अंजनगाव येथे. अंजनगाव येथे यायचं कारण म्हणजे आज आहे आमच्या सासूबाई सौ निर्मलाबाई देवीदासराव घाटोळ यांचा सहस्त्र चंद्र दर्शन सोहळा. यासाठी आमचं घर सजले, आमचं अंगण सजले आणि घरातील प्रत्येक व्यक्ती या कार्यक्रमामध्ये अगदी हिरिरीने आनंदाने भाग घेतला आहे. त्यामुळे अगदी कार्यक्रमाला चार चांद लागलेले आहेत. जेव्हा सगळं घर एकत्र येऊन कार्यक्रम करतात ना, तो कार्यक्रमाची रंगत काही वेगळीच असते. तर भरगच्च असा मस्त कार्यक्रम आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात आधी घातलं आहे आमच्या सासू सासऱ्यांना मंगलस्नान. यासाठी त्यांना उटणं लावलेलं आहे, मस्त गंगाळांमध्ये पाणी भरलेलं आहे आणि त्यांचं मंगलस्नान घातलेलं आहे. तर यामध्ये त्यांची मुलगी, त्याचबरोबर सुना, नातसून, नात, मुलं, नातू आणि पणतू सगळे सहभागी झालेले आहेत. जेव्हा आपल्या सासू सासरे, आई वडील किंवा आजी आजोबा त्यांचा असा कार्यक्रम जेव्हा आपण साजरा करतो ना, त्याचा एक आनंद वेगळा असतो. आणि खरं सांगू का, आणि आपणच भाग्यशाली असतो जेव्हा त्यांचा असा कार्यक्रम साजरा केला जातो, कारण त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत, ते आपल्या घरी आहेत, त्यांच्या आशीर्वादाचं छत्र आपल्यावर आहे. हे खरंच भाग्याचाच दिवस आहे. तर इथे तुम्हाला दिसतात आहे की माझे सासू सासरे, त्याचबरोबर त्यांचे दोन्ही मुलं आणि मुलगी, तिघंही आनंदाने त्यांना मंगलस्नान घालताय. इथे नातसून, नातू, पणतू सगळ्यांनी मंगलस्नान घातले. त्यानंतर त्यांचं औक्षण करून आपण आलो आहोत गायत्री पूजनाला. गायत्री पूजनासाठी आमच्याकडे साधनाताई आल्या होत्या. साधनाताईंनी सुंदर अशी पूजा मांडलेली आहे. त्याचबरोबर होम हवन आणि पूजन केलेलं आहे. पूजा अतिशय शांतपणे सांगितलेली आहे. यासाठी आम्ही 81 पणत्या लावलेल्या आहेत आणि इथे होम हवन होत आहे. त्याचबरोबर अजून सांगायचं दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे आमची सुनबाई सौ भावना ओजस घाटोळ हिचासुद्धा आज वाढदिवस आहे. त्यामुळे तिलासुद्धा शुभेच्छा आणि तीसुद्धा पूजेत बसली. त्यामुळे दोघींचा वाढदिवस म्हणजे नातसून आणि आजी सासून यांचा वाढदिवस एकाच दिवशी झालेला आहे. आणि साधनाताईंनी छानपैकी पूजन केलं, हवन केलं. दोघींनाही आरोग्य लाभो, दीर्घायू हो, दोघी छान आरोग्य लाभो, त्यांच्या मनोकामना पूर्ण हो, हीच सदिच्छा सगळ्यांकडून देण्यात आलेली आहे. आणि सुंदर असा हा गायत्री पूजनाचा कार्यक्रम झालेला आहे. यानंतर आजी आजोबांना आपल्या मेन मंडपाच्या ठिकाणी आलेले आहे. मंडपामध्ये आज आपण बघतोय त्यांना मस्त छान सजवलेल्या ठिकाणी बसवण्यात आलेले आहे. कार्यक्रम घरगुती आहे. अगदी 100 ते 150 लोक आपण कार्यक्रमाला बोलवली आहेत. तर सगळ्यात आधी आमची अश्विनीनी आजी आजोबांना पुष्पहार घातलेले आहेत. त्यानंतर औक्षण केले आहे. आजोबा आमचे म्हणजे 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 सासरे 89 वर्षाचे, सासूबाई 81 वर्षाचे झाले. सासऱ्यांची अमृत महोत्सव आणि सहस्त्रदर्शन सोहळा केला होता. आता हा सासूबाईंचा. खरंच भाग्यशाली आहोत की त्यांचे असे कार्यक्रम आज आपण करतो आहेत ते. तर या कार्यक्रम जरी छोटेखानी असला तरी त्यामध्ये दोन्ही जावई, त्यानंतर ग्रामगीताचार्य, त्याचबरोबर गुणवंत दादा यांनी त्यांचे दोन शब्द म्हणजे सासू सासऱ्यांविषयी सांगितले माझ्या. तर त्या सांगण्यामध्ये तेच होतं की असे आशीर्वाद लाभणे त्यांचे, हे जणू काही विठ्ठल रुक्माई आहे हाच त्यांच्या बोलण्यातला ओघ होता. व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे आपण त्यांची भाषणं घेतली नाही, परंतु त्यांच्या बोलण्यातला मतितार्थ हाच होता. असा हा कार्यक्रम छान पार पडला. त्यानंतर आपण इथे केक कटिंग केलेलं आहे. केक कटिंग जरी आपला इंडियन कार्यक्रम आहे, केक कटिंग तर मस्ट आहे. आणि खरं सांगू का, हा कार्यक्रम म्हणजे आनंदाचे डोही, आनंद तरंग, आनंदाचे अंग, आनंदाचे, खरंच आनंदी आनंदच आहे नुसता.
Happy birthday dear.
आणि आज आमच्या सासूबाई पण खूप छान दिसतात आहे, कारण नेहमी सहावारीत असणाऱ्या आज नऊवारी घातलेली आहे, त्यामुळे अजूनच मस्त दिसतात. सासऱ्यांनी आज धोती कुर्ता वगैरे घातला आहे, त्यामुळे अजूनच मस्त दिसतात आहे. कार्यक्रमात सगळं घर सहभागी झालं की त्याचा रंगतच वेगळी येते कार्यक्रमाची. म्हणजे म्हणतात ना, चार चांद लागतात. आणि आपण पूजन केलं आहे, पूजनामुळे काय होतं की एक पॉझिटिव्हिटी आपल्या वातावरणामध्ये येते आणि ती पॉझिटिव्हिटीच घरात एक आनंदाची लहर सामावून घेते.
To you Aji, happy birthday to you.
तर आमच्या समीरने मस्त गाणं म्हटलं आहे, म्हणजे शुभेच्छा दिलेल्या आहे सुंदर गाण्यातून. त्यानंतर भावनानीसुद्धा खूप सुंदर एक कविता म्हटली होती आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अगदी आमचा आनंद द्विगुणित दुग्ध शर्करा योग म्हणजे भावनाचा वाढदिवस, तिला पण औक्षण केलं, त्यानंतर तिने पण केक कटिंग केलं आहे. इथे आमची पूर्ण फॅमिली दिसते. यामध्ये मुलं, सुना, नातू, जावाई, नात जावाई, नातसून अगदी सगळे तुम्हाला दिसतात आहे. तसा हा कार्यक्रम आमचा छानपैकी झालेला आहे. आजी आजोबांना पुरणपोळी फार आवडते, त्यामुळे आमच्याकडे आज जेवणात पुरणपोळी बनवणार आहे. पुरणपोळी, भजे, कढी याचा पूर्ण मस्त साग्र संगीत असं जेवण आहे आमच्याकडे. तो व्हिडिओ की दाखवला नाही यामध्ये, कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून काही दाखवण्यात आलं नाही. आणि कार्यक्रम म्हटला की पिक्स हवेच ना, तर हे आमचे घरगुती छोटे छोटे पिक्स आहेत.
मी प्रार्थना करतो की त्यांना.
तर इथे बघताय तुम्ही आमचे जावई दोन शब्द बोलताय, त्यानंतर आजीच्या मैत्रिणी आलेल्या आहेत. आमचे काय म्हणतात इथे ग्रामगीताचार्य तुम्हाला दिसत आहेत दोन शब्द बोलताना. मित्रपरिवार आलेला आहे आणि जेवण तर हवंच ना, अगदी साग्रगंधीत मस्त जेवण आहे. तर असा हा कार्यक्रम खूप आनंदाने पार पडला. विशेष म्हणजे माझे सासू सासरे जे आहेत ना, ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे खूप मोठे फॉलोअर म्हणण्यापेक्षा खूप मोठे त्यांच्या जीवनावर त्यांचा खूप मोठा प्रभाव आहे. ते त्यांना खूप मानतात, त्यांचे अगदी भक्त आहेत. तर त्यांच्याच आशीर्वादाने हा सगळा कार्यक्रम पार पडलेला आहे. तर असा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा. आणि कार्यक्रम आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर तुम्ही बघताय प्रत्येकाचा आनंद, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद कसा ओसांडून वाहत आहे. मुलं असू दे, नातू असू दे, सुना असू दे, सगळे अगदी आनंदी झालेले आहेत. नाती आले आहेत, नात जावई आलेले आहेत. तर हा कार्यक्रम पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि असंच माझ्या सासूबाईंचं, सासऱ्यांचं अजून त्यांना भरपूर दीर्घायू लाभो. हे आम्ही तिन्ही जावा आहोत. आलेले आमचे पाहुणे, भावनाकडची मंडळी आहे ही. त्यानंतर इथे तुम्हाला दिसतात हे माझ्या नंदेकडची मंडळी आहे. तर आज सोनियाचा दिनू, वर्षे अमृताचा दिनू असा मस्त कार्यक्रम झालेला आहे. कार्यक्रम बघितल्याबद्दल धन्यवाद.